Hello friends, welcome to our channel Shubharambh Vlogs, Puja articles and much more. मी रुपाली स्वागत करते तुमच्या सर्वांचं आमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत सगळं ब्रास कलेक्शन, म्हणजे देवी देवतांच्या मूर्त्या, दिवे वगैरे सगळं आपण बघणार आहोत, जेवढं पण ब्रास कलेक्शन आहे ते. आणि सगळ्या म्हणजे इतर देवी देवतांच्या मूर्त्या पण बघणार आहोत ज्या फायबरमध्ये आहेत त्या. ठीक आहे, चला तर मग बघूया. तर बघू शकता आपण काही मूर्त्या रिस्टॉक केल्या आहेत ब्रासच्या. तर ही छोटी गणपतीची मूर्ती बघा, ही आधी पण दाखवली होती, ही तीच आहे सगळ्यात छोटी. आपल्याकडे सगळ्या तीन साडेतीन चार इंचापर्यंतच्याच मूर्त्या असतात. तर ही बघा, म्हणजे hardly two point four inch three इंचपर्यंत आहे छोटीशी. आणि वेट बघू शकता तीनशे तेवीस ग्रॅम वेट आहे. तर ज्याला कोणाला ही मूर्ती हवी बाप्पांची त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. अशी मूर्ती आहे, पूर्ण भरीव आहे, पंचधातूची आहे. ही बघा छोटीशी बाप्पांची मूर्ती. दुसरी आहे एकदम छान अशी, हे बघा मस्त नक्षी आहे, उठून दिसते. ही पण पंचधातूचीच आहे. इथे लाडू आहेत, इथे मूषक आहे, बाप्पा पाटावर विराजमान झाले आहेत. हे बघा पाट ऑलरेडी आहे, खाली बेस आहे छान असा, बघू शकता तुम्ही. छान अशी मूर्ती आहे, पाटावर विराजमान झालेली, खूप सुंदर मूर्ती आहे ही. ज्याला कोणाला ही मूर्ती हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आणि या मूर्तीचं वजन आहे थ्री थर्टी सेवन ग्रॅम्स, पाव किलोपेक्षा जास्त आहे. आणि हे माझे आवडते बाप्पा, हे पण आधीचेच आहेत. हे बघा आधी पण दाखवलेले आहेत. ह्यांचंही सगळ्यात मोठे आणि ह्यांचं वजन जास्त असणार. बघा किती छान आहे, काय त्रिशूळ आहे, स्वस्तिक आहे, खूप छान आहे. फक्त ह्यांना खाली असा बेस नाही आहे, म्हणजे खालती असा बेस नाही आहे, डायरेक्ट ह्यांचे पायच आहेत, असा म्हणजे फ्लॅट पाट वगैरे नाही आहे. हे बघा ह्यांचं वजन अर्धा किलोपेक्षा जास्त आहे. तर हे बाप्पा कोणाला हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. ही मूर्ती महाग आहे कारण ही जड आहे. आणि हे पण बाप्पा बघू शकताय थोडे मोठे आहेत, मस्त असे. ह्यांची हाईट आहे थ्री पॉईंट फाय इंचपर्यंत येते. थ्री पॉईंट फाय इंच म्हणजे बेस सकट. बघा, हे छोटे दाखवले होते ना त्यातलेच मोठे आहे. बघा, ह्याच्यात एकदम स्पष्ट दिसतंय लाडू, मूषक, यांचा पाट, पाटावर विराजमान आहेत. जसे छोटे होते ना तसेच हे मोठे आहेत. मस्त आहेत एकदम, खूप सुंदर आहेत. मुकुट बघा, हातात शंख आहेत, इथे पण लाडू आहे. बघा पाटाचा कोरीवपणा बघा, मस्त आणि भरीव आहेत पूर्ण. ज्याला कोणाला हे बाप्पा हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. या मूर्तीचं वजन आहे six twenty eight grams. Six twenty eight ग्रॅम्सची मूर्ती आहे ही, अर्धा किलोपेक्षा जास्त. तर ज्यांना कोणाला ही मूर्ती हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे, तर हे बाप्पांचं कलेक्शन झालं. आता आपण दत्तगुरूंचं बघूया. दत्तगुरूंची मूर्ती आहे ही छोटीशी. ह्याची साईज आहे टू पॉईंट थ्री इंचेस. हे बघा, छोटीशी आहे. याचं वजन आहे दोनशे अठरा ग्रॅम्स. ज्यांना कोणालाही दत्तगुरूंची मूर्ती हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि दत्तगुरूंची ही अशीच मूर्ती येते, ह्याच्यातच मोठी येते. तर कोण कोण मेसेज करतात ह्याचा आणि म्हणतात दत्तगुरूंच्या मूर्तीमध्ये डिझाईन्स आहेत का, तर डिझाईन्स वगैरे अशा मूर्तीमध्ये येत नाहीत. तर दत्तगुरूंची मूर्ती अशीच येते, यात छोटी मोठी साईज येते. साईजेस आहेत का असं विचारा. तर आपल्याकडे ही सध्याला हीच साईज आहे, मोठी वगैरे नाही आहे, तर ही छोटी साईजच आहे. ठीक आहे. मग आहेत स्वामी. छान असे स्वामींची मूर्ती आहे बैठ्या स्वरूपातली. ह्यांना बेस आहे मागून असे आणि पूर्ण भरीव आहे ही मूर्ती. तर ज्यांना कोणाला ही स्वामींची मूर्ती हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. स्वामींची ही मूर्ती आहे दोन इंचापेक्षा कमी आहे, तुम्ही बघू शकता, वन पॉईंट एट इंचेस आहे आणि वजन आहे दोनशे सोळा ग्रॅम. ज्यांना कोणालाही स्वामींची मूर्ती हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि आपण एक स्वामींची फायबरमध्ये मूर्ती आणलेली आहे, छान अशी मोठी आहे ही मूर्ती. ह्याची साईज मी तुम्हाला दाखवते. बेस सकट फोर पॉईंट फोर इंचेस आहे, फोर पॉईंट फोर इंचेस. मी तुम्हाला खाली ठेवून दाखवते. बघा स्वामींचे डोळे बघा, किती जिवंत डोळे आहेत स्वामींचे, मस्त असे. त्यांचा टीका बघा तुम्ही, मस्त. हे बघा स्वामींच्या डोळ्यांमध्ये काही वेगळेपणा आहे. बेस बघा खूप छान.
गळ्यात माळ आहे मस्त अशी. आणि हे बघा, ज्यांना कोणाला ही स्वामींची मूर्ती हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आणि या मूर्तीचं वेट बघू शकता, फोर थर्टी थ्री ग्रॅम्स आहे, फोर थर्टी थ्री ग्रॅम्स. ही मूर्ती ज्यांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. तर आता आपण बघूया जास्वंदाची फुलं. मी मागे पण गणपती स्पेशल व्लॉगमध्ये दाखवली होती, तुम्ही बघू शकता. एक दुर्वावालं फूल आहे आणि एक प्लेन फूल आहे मोठ्या साईजमध्ये. तर अशी ही पेपरमेड फुलं आहेत. पेपर म्हणजे साधा कागद नाही आहे आपला, खूप छान असा कागद आणि एकदम मस्त रिअल फुलं वाटतात ही. ही नुसती फुलं आहेत आणि हे एक विथ दुर्वा आहे, खूप मस्त आहेत. ज्यांनी कोणी ही घेतली असतील फुलं तर तुम्ही यूट्यूबच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की कशी आहेत. तर बघा, तर ही फुलं आहेत आपल्याकडे. एक दुर्वावाला आहे, एक विदाऊट दुर्वावाला, साईजमध्ये मोठा आहे. ह्याच्या रेट्स वगैरे आधीच्या व्हिडिओ सांगितले आहेत. वन फॉर्टी रुपीजला आहेत ही फुलं. हे छोटं पण वन फॉर्टी विथ दुर्वा आहे म्हणून, आणि हे मोठं आहे पण त्याला दुर्वा नाही आहेत म्हणून हे पण वन फॉर्टी. ठीक आहे. आणि तसंच हा चाफ्याचा चाफ्याची वेणी आहे ही, खूप सुंदर अशी चाफ्याची वेणी तुम्ही ही घालू शकता दिव्याला. तुम्ही जेव्हा सजवता किंवा आपण कुंचमची पूजा करतो तेव्हा सजवतो, तेव्हा आपण दिव्याला अशी वेणी घालतो, तसं तुम्ही घालू शकता, खूप छान दिसते. तर ही वेणी येईल तुम्हाला दोनशे रुपयाला, फक्त दोनशे. खूप सुंदर आहेत आणि खूप असं काम बघा तुम्ही बघू शकता, खरेच चाफे वाटतंय ते. ज्याला कोणाला ही वेणी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता सगळे गौरी गणपतीचे सण येत आहेत तर ही वेणी छानच दिसेल सजावटीमध्ये. ठीक आहे. दुसरं हे अष्टलक्ष्मी दिवे बघा, हा छोट्या साईजचा दिवा आहे, तर हा आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याचं वजन मी तुम्हाला दाखवते, हे वजन बघू शकता, फाय फॉर्टी नाईन ग्रॅम्स आहे, फाय फॉर्टी नाईन ग्रॅम्स आहे ह्याचं वजन. ठीक आहे. आणि ह्याची साईज बघायची असेल तर मी सारखी सारखी सांगते, पण तरी व्हॉट्सअपवर सगळे तेच विचारतात, एकच प्रश्न, व्हिडिओ नाही बघत, पूर्ण स्किप करून बघतात आणि मग व्हॉट्सॲपवर मेसेज करतात किती इंच आहे, किती ग्रॅम्स आहे. मी सगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांची साईज वगैरे सांगितलेली आहे, परत रिपीटेड क्वेश्चन्स तेच येतात व्हॉट्सॲपवर की कुठला आहे, किती साईज आहे, काय मटेरियल आहे, तेच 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 विचारणं असतं.
व्हिडिओ आम्ही कशासाठी बनवतो की तुम्हाला सगळे डिटेल्स कळ कळायला, पण तुम्ही तो स्किप करून बघता. आता किती ताई तर मला असंच व्हॉट्सॲपवर मेसेज करतात कुंचमच्या रेटच्या वगैरे, मग त्यांना मी विचारते तुम्ही व्हिडिओ नाही बघितला का, तर त्या म्हणतात नाही, मला तुमचा नंबर मिळाला मग मी तुम्हाला मेसेज केला. मग असं काय फायदा आहे, मग मी व्हिडिओ कशासाठी करते की तुम्हाला डिटेलमध्ये सगळं वस्तू कशी आहे कशी नाही आहे सगळं कळण्यासाठी करते. तर तुम्ही प्लीज ते व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही जण एवढी जणं व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब कोण करत नाही. किती जण तर असे पण असतील की त्यांनी माझ्याकडनं वस्तू घेतल्या आहेत पण सबस्क्राईब नाही करत. तर आमची पण तेवढी मेहनत असते की हे प्रोडक्ट्स तुमच्यापर्यंत पोचवायला, घरी पोचवायला आणि कमी दरात पोचवण्याचे प्रयत्न असतातच. तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता ना चॅनलला. तुम्ही शेअर करता पण सबस्क्राईब नाही करत. ठीक आहे, असो. तर ह्याची इंचेस बघा, म्हणजे फोर पॉईंट एटपर्यंत वगैरे आहे, पाच इंचापेक्षा कमी आहे हा छोटा ल अष्टलक्ष्मी दिवा. तर ज्याला कोणाला हा दिवा हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. त्याचमध्ये मोठा अष्टलक्ष्मी दिवा आहे आपल्याकडे, हे बघा. आता ह्याची साईज बघा तुम्ही, सिक्स इंचेस पेक्षा जास्त आहे, सिक्स पॉईंट फाय इंचेसपर्यंत आहे पूर्ण. खूप सुंदर दिवा आहे हा. ह्याचं साय ह्याचं वेट बघा तुम्ही, एक किलोपेक्षा जास्त वेट आहे त्याचं. बघा, one zero three three six grams म्हणजे एक किलो छत्तीस ग्रॅम आहे. ज्याला कोणाला हा दिवा हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. तसंच या दिव्यांमध्ये लावण्यासाठी वात येते, आता वातीचं ते स्टँड येतं, तर ते तुम्ही बघू शकता. हे बघा, हे असं, हे एक असं लावू शकता, असा प्रकार येतो, म्हणजे वात जेणेकरून ह्याच्यातून बाहेर येईल आणि तुम्ही इथे तेल घालू शकता. इथे वात लावली की कसं कधी कधी गळण्याची शक्यता असते. ठीक आहे, मग हे असं स्टँड आहे एक, जेणेकरून हे असं राहील. ही एक वात तुम्ही अशी लावू शकता, आपली लांबट वात असते ती, ती इथून काढायची म्हणजे तेल खाली गळणार नाही. आणि दुसरं आहे ही फुल वात, म्हणजे आपण लावतो ना मध्ये, तशी इथून वात काढून तुम्ही लावू शकता. लांबट वात पण अशी लावू शकता तुम्ही मध्ये. तर हे वात स्टँड हवे असतील तर तुम्ही त्याच्यासाठी पण संपर्क करू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. हे एक वीस रुपयाचं आहे आपल्याकडे, ट्वेंटी रुपीज. तर ज्यांना कोणाला कुठलं हवं, हे हवे तर हे सांगा, हे हवं तर गोल स्टँड सांगा. गोल स्टँड सांगितलं तर मला कळेल. वीस रुपये हे आणि हे पण वीस रुपये. ठीक आहे.
आता सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आपल्याकडे. मागे तुम्ही बघितलीच असेल, आम्ही दाखवलेली. तर ही सेपरेट आहे, अटॅच नाही आहे. तर हे बघा, असं असं असतं ते. तर छान रेखीव अशी मूर्ती आहे आपल्याकडे, बघू शकता तुम्ही डोळे वगैरे, आणि खूप सुंदर आहे. हे बघा, ह्याची पण साईज वगैरे सगळं सांगितलेलं आहे, तरी पण मी परत दाखवते कारण विठ्ठलांची हाईट जास्त आहे, four point five inches, four point six inches, आणि रुक्मिणींची हाईट आहे फोर पॉईंट थ्री इंचेस. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर मूर्ती आहे ही. ज्यांना कोणाला ही ही पण फा ह्याची ह्याची आहे, मार्बल पावडरची, मार्बल पावडरची. तर ही कोणाला हवी असेल ना त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आता ही सेपरेट आहे, तशी आपल्याकडे एक अटॅच्ड पण आहे, ती दाखवते मी तुम्हाला. आता मी तुम्हाला ही दुसरी विठ्ठलाची मूर्ती दाखवते, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान अशी आहे. ही अटॅच्ड आहे, मगाशी सेपरेट होती आणि खाली बघा डिझाईन पण आहे छान अशी. हे बघा, मस्त अशी मूर्ती आहे अटॅच्ड. आणि ही हिची पण साईज तेवढीच आहे मोस्टली, विथ बेस. हे बघा, फाय इंचपेक्षा कमी आहे, फोर पॉईंट एट आहे आणि ह्यांची पण फोर पॉईंट सिक्स आहे. छान अशी मूर्ती आहे. तर कोणाला अटॅच्ड हवी असेल तर स्क्रीनशॉटमध्ये अटॅच मूर्तीचं हे पाठवा आणि कोणाला सेपरेट हवी असेल तर सेपरेट मूर्तीचा फोटो पाठवा. ठीक आहे, तर आता आपण बघूया लक्ष्मीच्या मूर्त्या. तर ही बघा, ही छोटीशी लक्ष्मी आहे, कमळावरती बसलेली सुंदर अशी लक्ष्मी आहे. हातात कमळ आहेत, केस बघा कोरीवपणा एकदम छान आहे. ही लक्ष्मी तुम्हाला हे बघा, ही म्हणजे वन पॉईंट एट इंचेस आहे, वन पॉईंट एट इंचेस, आणि हिचं वजन आहे एकशे सत्याहत्तर ग्रॅम. छोटीशी आहे ही. ही मूर्ती कोणाला हवी असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. तसंच आपल्याकडे ही कलशातली कलश हातात घेतलेली लक्ष्मी आहे, छोटीशी, हातात कमळ आहे छान. ही पण सुंदर आहे, हसमुख लक्ष्मी आहे एकदम. केस बघा आणि हे बघा कमळ, छान अशी लक्ष्मी आहे. तर ही जर हवी असेल छोटीशी लक्ष्मी तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. हिचं वजन आहे वन सेवन्टी नाईन ग्रॅम्स.
दुसरी आहे कमळातली लक्ष्मी आपल्याकडे, छान सुंदर अशी बघू शकता. कोरीवपणा एकदम छान आहे. ही पण हसरी लक्ष्मी आहे, खूप सुंदर. हे पीसेस भरपूर गेले आपल्याकडनं, आता हे मी थोडेच राहिलेत. तर हे बघा, खालून पण असं पोखळ नाही आहे, फक्त हा स्टँड आहे, जे कमळ आहे ना ते आतून असं आहे, बाकी मूर्ती भरीव आहे. ह्याचं वजन आहे टू थर्टी एट ग्रॅम्स, पाव किलोच्या जवळ आहे. तर ज्याला कोणाला ही कमळातली लक्ष्मी हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आता श्री महा तुळजाभवानीची मूर्ती आहे आपल्याकडे, छान अशी पूर्ण भरीव मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. याचं वजन आहे टू फिफ्टी सिक्स ग्रॅम्स, पाव किलोपेक्षा जास्त. छान मूर्ती आहे. ज्यांना कोणालाही तुळजाभवानीची मूर्ती हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि साईज बघा, टू पॉईंट थ्री इंचेस आहे. आता आहे आपल्याकडे अन्नपूर्णा. ही छोटीशी अन्नपूर्णा आहे, मस्त. ज्यांना कोणाला ही मूर्ती हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. ही पितळमध्ये हलकी आहे, वजन बघू शकता एटी थ्री ग्रॅम्स आहे. हे बघा, पण कोरीवपणा आहे हिला आणि साईज पण म्हणजे एकदम वन पॉईंट सिक्स इंचेस आहे, छोटीशी, वन पॉईंट सिक्स इंचेस. ज्यांना कोणाला ही हवी त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि एकदम एक मोठी आहे आपल्याकडे, ती मी मागे पण दाखवलेली तुम्हाला. ही बघा, थ्री पॉईंट फाय इंचपेक्षा कमी आहे, म्हणजे three point three three point four inch असेल. तर ही बघा मी दाखवते, मोठी अन्नपूर्णा आहे. हे बघा, छान आहे अशी, सुंदर आहे आणि एवढी हेवी आहे ना. बघा केस बघा, हेवी आहे एकदम. हे खाली दिसत आहेत तेवढी रेट नाही आहे बरं का त्याची. याची वेट दाखवते मी तुम्हाला. वेट बघा फाय थर्टी सिक्स ग्रॅम्स आहे, अर्धा किलोच्या जवळ आहे. तर कोणालाही मोठी मूर्ती हवी असेल, मोठी म्हणजे साडेतीन इंचच आहे ती. हे बघा, साडेतीन इंच पण नाही आहे, साडेतीन इंचापेक्षा कमी आहे. ज्याला कोणाला ही मोठी अन्नपूर्णाची मूर्ती हवी हवी असेल थ्री पॉईंट फोर इंचेसची, त्यांनी हिचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. तर आपण गणपती, लक्ष्मी, स्वामी समर्थ, विठूमाऊली यांच्या मूर्त्या बघितल्या. आता आपण हे पिंड बघूया, शंकराची पिंड. हे बघू शकता तुम्ही. ही सिंपल साधी आहे पण याला वजन आहे. तर ही पिंड आपल्याला वजन दाखवते मी तुम्हाला. वन फॉर्टी सेवन ग्राम्सची पिंड आहे. ही कोणाला हवी असेल प्लेन त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. ठीक आहे. त्याच्यात बरोबर ही एक पिंड आहे, एकदम कोरीव काम असणारी. याचा नाग असा रि रिमूव्ह पण होतो. ही अशी छान अशी कोरीव काम असलेली भरीव पिंड आहे. तर ज्याला कोणालाही हवं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. छोटी आहे ही. ह्याचं वजन बघू शकता, एकशे बहात्तर ग्रॅम. तर ज्यांना कोणालाही पिंड हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. दुसरी आता विदाऊट नाग आहे ही, मस्त अशी मूर्ती आहे ही. ही कोणाला हवी असेल तर ह्याने स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. याचं वजन खूप जास्त आहे, जड आहे, टू थर्टी फाय ग्रॅम्स आहे, जवळजवळ पाव किलोच्या जवळ आहे. तर अशा तीन प्रकारचे पिंड आहेत आपल्याकडे. मग आपल्याकडे छोटं कासव आणलेलं मी तुम्हाला माहीतच आहे. तर हे आपल्याकडे अवेलेबल आहे कासव आणि डिश, म्हणजेच कासव डिश. तर हे दोन्ही तुम्हाला मिळणार. डिशवर पण अंक आहेत, कासवाच्या खालच्या साईडला पण अंक आहेत. तर अशी ही डिश तुम्हाला, ही एक साईज आहे छोटी दोन इंचवाली आणि दुसरी थोडी मोठी आपण आणली आहे, टू पॉईंट फाय इंचेस आहे. हे बघा, एक साईज मोठी आणली आहे कारण काही ताईंनी विचारलं मोठी आहे का. अंक याच्यावर पण अंक. तर तुम्हाला ही हवी असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. ही मोठी आणि ही छोटी बघा. आता गोकुळाष्टमी तर जवळ आलीच आहे, तर आपल्याकडे बालकृष्ण आहेत. बघा, हा छोटूसा बालकृष्ण आहे, जवळजवळ एक दीड इंचाचा असेल. बघा, बरोबर दीड इंचाचा आहे आणि ह्याला जास्त वजन पण नाही आहे. हे बघा, पितळी आहे, पन्नास ग्रॅम वजन आहे. तर ज्याला कोणाला हा छोटूसा बालकृष्ण हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. त्याच्यामध्ये एक मोठी साईज आहे आपल्याकडे, टू पॉईंट फाय इंचेसची आहे, टू पॉईंट फाय इंचेस. आणि याच्या कानामध्ये बघा होल्स पण दिले आहेत, म्हणजे तुम्ही याला बाली घालू शकता. आणि छान कोरीव पण आहे, मस्त असा हा बालकृष्ण.
बघू शकता. ज्याला कोणाला हा बालकृष्ण हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. वन फॉर्टी नाईन ग्रॅम्सचा आहे आणि एकदम मोठा जो म्हणजे असं तुम्ही सांगा एक नंबर म्हणजे हा छोटा, हा एक नंबर बाळकृष्ण आहे, हा दोन नंबर बाळकृष्ण आहे, तुम्ही सांगताना असं सांगा. आणि हा लास्ट तीन नंबर, सगळ्यात मोठी साईज, सेम तसाच आहे दोन नंबरसारखा, पण साईजने मोठा आणि हेवी आहे आणि ह्याचं शायनिंग पण खूप छान आहे. ह्याला पण बालीसाठी होल्स दिलेले आहेत. बघा छान शुभचिन्ह आहेत पायावर. ह्याचं वेट बघूया आपण, थ्री ट्वेंटी वन ग्रॅम्स, म्हणजे किती तो जड आहे बघा, पाव किलोपेक्षा जास्त. तर हा कृष्ण कोणाला हवा असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि लवकर ऑर्डर करा, कारण का गोकुळाष्टमी तर आलीच आहे आता. आणि कृष्णांसाठी झोपाळे त्यांचा व्हिडिओ पण आम्ही केला आहे, तो तुम्ही बघा आणि नक्की ऑर्डर द्या झुल्यांची पण. तर आता आपण दिव्यांचं कलेक्शन बघूया छान असं. तर आपल्याकडे तुम्ही हे दिवे तर बघितलेच होते, कमळ दिवे, जे मी वन सिक्स्टी रुपीज तुम्हाला रेट सांगितलेली, बऱ्याच जणींनी घेतले आहेत, तर मी आता अजून रिस्टॉक केले आहे. आणि हे जड आहेत, बघू शकता तुम्ही वजनाने सिक्स्टी एट ग्रॅम्स आहे, म्हणजे एकदम पातळ नाही आहेत, जाड आहेत असे. तर हा वन सिक्स्टी रुपीजला एक आहे. त्याच्या खाली पण अशी डिझाईन आहे छान आणि लावल्यावर पण खूप छान दिसतात. तसंच हा वाटी दिवा पण आहे, सेम रेट आहे, एकशे साठ रुपये. हे बघा, हा पण वजन बघा फिफ्टी सिक्स ग्रॅम्स आहे. छान आहे, याच्यात तेल वगैरे मस्त मावतं. हा वाटी शेप दिवा आहे. आणि मागच्या वेळेस नवीन ॲडिशन मी हा दिवा दाखवला होता, एकशे पन्नास रुपये. याचं वजन पण फॉर्टी सेवन ग्राम्स आहे. देवदास दिवा बोलतात ह्याला. छान आहे असं फुलांची डिझाईन आहे वर आणि खोलगट आहे, म्हणजे भरपूर तेल मावेल याच्यामध्ये. आणि छान आहे डिझाईन पण बघा, इथे पण असं डिझाईन आहे. आणि असं म्हणजे खूप सुंदर दिवा आहे हा, तुम्ही देवाऱ्यासमोर लावला तर खूप छान दिसेल. तर नक्की ऑर्डर करा देवदास दिवा. आणि हा मी कुबेर दिवा पण दाखवलेला, हा खूप छोटा आहे. हे बघा, हार्डली वन टू इंचेस आहे साईजमध्ये. आणि हा खोलगट म्हणजे थोडासाच आहे, तुम्ही याच्यामध्ये रेडीमेड ते तुपाचे दिवे ते ते ठेवू शकता. छोटा आहे, कुबेर दिवा ह्याला म्हणतात, कारण ह्याच्यावर जे कॉइन्स आहेत त्याच्यावर लक्ष्मी आणि कुबेरची कार्विंग आहे. आता ह्याच्यातून दिसेल की नाही मला माहीत नाही. आणि हे सगळे कॉइन्स वेल्डिंगकडून स्टिक केलेले आहेत, वेल्डिंग केलेली आहे. आणि हा छान दिसतो पूजेत तुम्ही ठेवल्यावर. तर तुम्हाला हा हवा असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. ह्याची पण रेट मी सांगितली होती टू एटी रुपीज. हा थोडा महाग आहे.
आणि हा तुम्ही सिंगल पण घेऊ शकता, असं काही नाही की जोडी घ्यायची आहे. तर हा आहे कुबेर दिवा. आणि आता आपण नवीन ॲडिशन केली आहे, हा हॅमर टाईप डायमंड कट दिवा बोलतात त्याला. हॅमर दिवा म्हणजे हे असं आपण हॅमर टाईप असतं ना, आपण ह्याला डायमंड कट दिवा म्हणतात. तर खूप सुंदर दिसतो हा दिवा, तुम्ही बघू शकता. हा एक नंबर साईज आहे. ह्याच्या रेटसाठी तुम्ही मला स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. हे नवीन आहेत. तर बघा ह्याचं वजन तुम्हाला दाखवते मी, सेवन्टी फोर ग्रॅम्स आहे आणि खोलगट आहे, खूप छान आहे, एकदम खोल आहे बघा. म्हणजे असं परफेक्ट नाही येणार कारण ती खोलगटपणा आहे, तर छान आहे आणि खूप छान दिसतो हा, खूप शाईन आहे याला. हे बघा डायमंड कट दिवा. ही एक नंबर साईज आहे, आतमध्ये लिहिली आहे. आणि ही दोन नंबर साईज आहे, हा मोठा आहे, फरक बघा तुम्ही. तर ही दोन नंबर साईज आहे, बघू शकता तुम्ही. ह्याची एम आर पी बघा थ्री ट्वेंटी फाय आहे, पण मी तुम्हाला ह्याच्यापेक्षा कमीच देईन. तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा. खूप छान आहे, मस्त आहे डायमंड कट दिवा. ज्याला कोणाला हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि रेट विचारताना एक नंबर आणि दोन नंबर असं विचारा. म्हणजे तुम्ही असं झूम करून मला दाखवाल असं, अरे ह्याची रेट सांगा तर मला कळणार नाही छोटा आहे की मोठा आहे. बहुतेक जण असंच करतात, एवढं जवळून पाठवतात, मग कसं कळणार साईज. एक नंबर आणि दोन नंबर असे दोन साईज आहेत. तुम्हाला कोणता हवा त्याचीच रेट विचारा, ठीक आहे. आणि त्याच पॅटर्नमध्ये आपण कलश आणला आहे. दोन नंबरचा कलश आपण आणलेला आहे. ह्याला हॅमर पॅटर्न म्हणतात. हे असं ठोचे मारल्याचा पॅटर्न असतं ना, त्याला हॅमर पॅटर्न म्हणतात. जड आहे, ह्याचं वजन बघा फोर एटी फोर ग्रॅम्स, म्हणजे पाचशे अर्धा किलोच्या जवळ येतो. मस्त मजबूत आहे, आतून बघू शकता, आतून बघा कसा मस्त आहे. पितळेचा कलश आहे, खूप मस्त आहे. असं कलर बघाल ना तुम्ही, खूप छान आहे याचा, एकदम छान दिसतो, मस्त आहे. ह्याची एम आर पी बघा बाराशे पंच्याण्णव, पण आपल्याला एवढ्या रेटमध्ये नाही आहे, कमीच मिळणार तुम्हाला. हे बघा, पण जसा आहे तो त्या रेटप्रमाणे आहे, खूप छान आहे, सिम्पल आणि मस्त, पूजेत पण छानच दिसेल. तर कलश आहे आपल्याकडे दोन नंबरचा पितळी कलश, खूप छान आहे, वाटणार नाही असं वाटतं पंचधातूचा आहे, खूप छान आहे, मस्त आहे. आणि नवीन आपण काय हे मागच्या ह्याच्यात सांगितलं होतं मी, की जे कुंचम पूजा माझ्याकडनं घेतात, सेवा घेतात, त्यांना हे नंतर आलं माझ्याकडे, तर मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की ज्यांना शंखचक्र नाम हवं आहे तेही घेऊ शकतात. ह्याला स्टँड आहे, त्याचं छान उभं राहतं. कारण आपण आधी कसं जे मी माझ्याकडे स्वतःकडे पण आहे ते ते असं कुंचमला लावून ठेवायला लागायचं, नाहीतर ते असं पडायचं कुंचमवरती. तर ह्याला स्टँड आहे तर ते फर्म राहतं, छान आहे. याचं वजन बघायचं तर बघू शकता, वन फिफ्टी एट ग्रॅम्स आहे. ठीक आहे. आणि आपल्याकडे हे छोटं कॉपरचं लोटी भांडं पण आहे. हे एक छान क्वालिटीचं आहे एकदम. असं बघा, आपण नॉर्मली ते साधं घेतो तेव्हा कसं असतं, त्याला एवढी फिनिशिंग नसते. छान शायनिंग आहे याला आणि मस्त पण आहे, कुठून असं धार वगैरे नाही आहे, छान आहे. हे बघा, तर हे लोटी भांडं ज्यांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तर आजचं आपलं असं कलेक्शन होतं ब्रास आणि फायबरच्या मूर्त्यांचं, कलशचं वगैरे सगळ्या ब्रासचं दाखवलं मी तुम्हाला. आणि हे क्लीन करण्यासाठी, ब्रासच्या मूर्त्या, दिवे क्लीन करण्यासाठी आपल्याकडे ॲक्लिन पावडर अवेलेबल आहे. छोटं पॅकेट आहे दोनशे ग्रॅमचं, याची रेट आहे पस्तीस रुपये. तर याच रेटला तुम्हाला ते मिळेल. बऱ्याच ताईंनी घेतलं पण आहे आपल्याकडनं हे ॲक्लिन पावडर. तर आजचं कलेक्शन एवढंच होतं, ब्रासचं, मूर्त्यांचं, कलश, दिवे सगळं आपण बघितलं ते. तर लवकरात लवकर ऑर्डर करा, श्रावण महिना आहे, छान असा महिना आहे देवी देवतांच्या मूर्त्या बुक करण्यासाठी, तर नक्की करा. मग च आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. चला तर मग भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.